डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई या सर्व महान थोरांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपल्या भरजहागीर नगरीमध्ये, गावामध्ये आपण एक उपोषणाचा कार्यक्रम अवलंबला. उपोषणाचा कार्यक्रम का अवलंबला मंडळी? 4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या गावामध्ये माननीय सरपंच साहेबांनी, सचिव साहेबांनी ग्रामपंचायतची एकही ग्रामसभा घेतली नाही. 2019 ते 2000 आज पाहतो 4-4.5 वर्षाच्या कालखंडात एकही ग्रामसभा घेतली नाही. मंडळी, नेम असा आहे की एका वर्षामध्ये 1 मे, 2 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या 4 सभा एका वर्षामध्ये घेतल्या पाहिजे. हे शासनानं त्याला बंधन केलेलं आहे. आणि जो कोणताही पुढारी, कोणताही पदाधिकारी, कोणताही नेता, कोणताही अधिकारी, कोणता पदाधिकारी जर या चारही बाबीचं चारही ग्रामसभा एका वर्षाच्या घेण्यास एक पण चुकला त्याला पदावर राहतात नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा करून ठेवलेला आहे. म्हणून 4 वर्षात जर आपल्या गावाची ग्रामसभा झालीच नाही तर मग सरपंच सचिवावर काय कारवाई व्हायला पाहिजे? 4 वर्षाच्या कालखंडामध्ये सन्माननीय गावकरी, ग्रामपंचायतचे सन्माननीय 7-8 सदस्य यांनी माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी, माननीय जिल्हा परिषद सीओ, माननीय बीडीओ, माननीय तहसीलदार, माननीय ठाणेदार आणि वैयक्तिक अनेक विभागीय अधिकाऱ्यांना या संदर्भातल्या तक्रार दिली की आमच्या भरजहागीरमध्ये ग्रामसभा घेतली नाही, आम्ही 4 वर्षात तक्रार करतो, त्याचं काय झालं, म्हणून आम्ही नेहमी नेहमी विचारणा करतो. त्यांनी मात्र त्या गोष्टीचा दुजोरा दिला नाही, म्हणून आज उपोषणाची पाळी आहे. मंडळी, ग्रामसभा घेतली नाही, त्याचबरोबर मासिक मीटिंग घेतली नाही. मासिक मीटिंग सदस्यांना नोटीसच नाही, मग मासिक मीटिंग कशी होईल? सदस्य लोकांची नोटीस काढली नाही, मासिक मीटिंग झालीच नाही, नोटीस नाही तर मीटिंग नाही, मग रजिस्टरवर कशी रे बाबा?
कोणती ग्रामसभा झाली, कोणती मासिक मीटिंग झाली याची रजिस्टर नाही, या बाबाचा प्रेसिडिंग नाही, या बाबाची नोटीस नाही. आणि म्हणून मित्र, ज्या बहादरांना तुम्ही गावकऱ्यांनी नेता केलं, मी त्याच्या विरोधात आक्रोश करत नाही. माझा राजकारणाचा मुद्दा नाही, मी कोणाच्या खिलाफ बोलायसाठी इथं उभा नाही. मला खिलाफ बोलायचं असतं तर उपोषणाला बसलो नसतो. मी महात्मा गांधीच्या विचारानं, बाबासाहेबांच्या विचारानं, छत्रपतीच्या तत्वाचा विचार करून मी एक उपोषणाचा मार्ग अवलंबला की आपल्याला भांडण करायचं नाही, मारी गावात करायची नाही, जोश दाखवायचा नाही. पण माझ्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मान मिळाला पाहिजे, मान मिळाला पाहिजे, त्यासाठी ग्रामसभा असते. मंडळी, या 4 वर्षाच्या कालखंडात एक बी ग्रामसभा नाही तर त्या गावामध्ये तुमचा एकही प्रश्न वरी जात नाही. म्हणून कोणता विकास करत असताना ग्रामसभा महत्वाची असते. ज्या गावात ग्रामसभा नाही त्या गावात मनमानी कारभार होतो आणि मान्य सरपंच आपल्या पदाचा दुरुपयोग करून कागदोपत्री घोडे नाचवतात आणि आपला व्यवहार करून घेतात. या गावात 4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये एकही नाली उपसली नाही. उपसली का मंडळी? कोणतीच नाली उपसली नाही, एकही नाली उपसली नाही. मग नालीचे बिल निघतात कसे, पैसे निघतात कसे? मासिक मीटिंग मध्ये ठरावच झाला नाही नाल्या उपसायचा, ग्रामसभेमध्ये ठरावच झाला नाही नाले उपसायचा. मग नाल्याचा ठराव नाही तर मग नाल्याचे पैसे निघले कसे? मंडळी, कोरोनाचा काळ गेला, सारा देश कोरोनामध्ये खोळंबला, दुःखी झाला, अनेक लोक मेले आणि त्या गावात, आमच्या गावात सुद्धा अनेक लोकांना कोरोनाची लागण झाली आणि त्या लागणमध्ये अनेक लोकांना दुःखाला तोंड द्यावं लागलं. त्यावेळेस आमच्या गावाचे सन्मान्य पुढारी रिसोडला, गावात कावीळ, गावात कोरोना, ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे. आणि गावात नाल्या मोऱ्या साफ न केल्यामुळं रोगराई प्रसार पावली. याला जिम्मेदार कोण असतो? ज्याला तुम्ही 5 वर्षासाठी राजा बनवताना तो गावचा कर्ता असतो आणि त्या कर्त्यानं कोणती जात पात धर्म भेदभाव न पाहता पावडर नाही, कोणत्या विहिरीत ब्लिचिंग पावडर टाकाल, स्टॉक रजिस्टर नाही, याचा अर्थ काय ब्लिचिंग पावडर टाकलंच नाही. ग्रामपंचायतीमध्ये स्टॉक रजिस्टर असलं पाहिजे की आमच्या स्टॉक रजिस्टरला इतक्या प्रकारचं काय काय आमच्याकडे पावडरचा संचय आहे, साठा आहे आणि तो साठा आम्ही पूर्ण विहिरीमध्ये संचित करतो. आरोग्य गावाच्या लोकांचा दुरुस्त करू. गावातील लोक दुःखी नाही झाले पाहिजे, मृत्युमुखी नाही पडले पाहिजे, याच्यासाठी ब्लिचिंग पावडर विहिरीमध्ये टाकलं पाहिजे. पण ब्लिचिंग पावडर नाही, स्टॉक नाही. मंडळी, या गावामध्ये थोडंसं या माध्यमातून चुकीचं काम झालं. मंडळी, आपल्या गावामध्ये परत पीएमच्या घरकुल झाले. पीएमच्या घरकुलचा नियम काय माहित आहे का शासनाचा? पहिला नियम आहे की ग्रेडवारी, नंबरवारी, अनुक्रमांकवारी, कोण राजा कोण गंगोतेली याचा विषय न करता यादीतले नाव ग्रामसभेने ज्याची निवड केली तो प्राधान्यानं पुढे आला पाहिजे. पण आमच्या गावामध्ये ग्रामसभा नसल्या कारणाने घरकुलाचा मुद्दा पैशांदासाच्या लोकांचा झाला, श्रीमंत लोकांचा झाला, ज्यांना गरज होती त्यांना मिळालं नाही. अनेक असे दलित मागासवर्गीय गावातले अनेक जातीपातीचे लोक आहेत की त्यांना कधीच लाभ मिळत नाही आणि तो लाभ न मिळू देण्यासाठी याचा जिम्मेदार कोण तर मान्य सरपंच सचिव, की ज्याने 5 वर्षात ग्रामसभा लावली नाही, 4 वर्षात ग्रामसभा लावली नाही. अरे मंडळी, ग्रामपंचायत कायदा आहे, ग्रामपंचायत कायदा 1958 कलम नंबर 4 नुसार जो सरपंच आपल्या गावामध्ये मासिक मीटिंग ग्रामसभा घेत नसेल त्याला पदावर राहण्याचा अधिकार नाही, म्हणून उपोषणाचा मार्ग आहे. मंडळी, आपल्या गावामध्ये 15-20 वर्षापासून पाण्याची योजना होती, सुंदर पाणी होतं, चांगलं पाणी होतं, लोकांना मिळायचं, छोटी का होईना पण आपली भूक भागायची. पण मान्य महोदय, सरपंच महोदय पदावर आले, अनुभवी माणूस, अनुभवी माणूस पदावर आल्यानंतर या माणसाच्या कालखंडामध्ये एकही दिवस पाणी मिळालं नाही. अनेक लोकांना पाण्यावाचून उपासपोटी राहावं लागतं. मंडळी, पाणी नाही तर बिल कसे रे बाबा? मागासवर्गीयाच्या वार्डमध्ये 12 लाख रुपयाचं डायरेक्ट मध्ये बिल काढून घेतले आणि जलस्वराजचं पाणी आम्ही त्याच्यात टाकले, जलस्वराज अटॅच केले. मंडळी, जलस्वराजचं तर पाण्याचा थेंब पण नाही, जलस्वराजचं पाणी गावात येतच नाही, कोणा गल्लीत नाही, बोळात नाही, घरात नाही. मग त्याच्यात तुम्ही 10-12 लाख रुपये एका मागासवर्गाच्या वार्डावर कसे काय खर्च केले? 12 लाख काढले कसे? डागडुगी केली कोणती, दुरुस्ती कोणती केली, देखभाल दुरुस्ती केली? तर सन्मान्य सदस्याला माहीत असतं की आपल्या ग्रामपंचायतमध्ये काय चाललं. पण माझ्या सन्मान्य सदस्यांना नोटीस पण मिळाली नाही, त्यांना कळवलं सुद्धा नाही आणि इकडे सर्व दोन्ही बिले काढून घेतली. मंडळी, पाण्याचा प्रश्न किती गंभीर असतो. यांनी या जलस्वराच्या पाण्यामध्ये जलस्वराचं पाणी पिण्यासाठी, सांडपाण्यासाठी असतं, हे पाणी इतरच कोणातरी ठिकाणी चाललंय. याचा मुद्दा असा की यांनी चालूच केलं नाही, यांना फक्त पैसे काढायचे. 50-50 पैशाचे एक एक बोचणं, टोट्या लावायच्या, टोट्या 5000 साऱ्या गावाच्या टोट्या होतात प्लास्टिकच्या, आणि 25 लाख रुपये कसे काढता? आणि या बाबी गावकरी जनतेला, प्रत्येक नागरिकाला माहीत नसतं. म्हणून या गावातल्या लोकांना कळलं पाहिजे, माहीत झालं पाहिजे की आमच्या गावामध्ये कोणामुळे जलस्वराज बंद पडलं. अरे प्रत्येकाला माय, बायको, बहीण आहे, माया भगिनी आहे, आपण संडासला जातो मंडळी. सार्वजनिक पुरुषाचा संडास बांधले, 4 युनिट इकडे बांधले, 5वं इकडे बांधलं, आणि पाचही वर्षात, 4.5 वर्षात एकही संडासमध्ये पाण्याचा बोंड टाकला नाही. मग संडासमध्ये तर पाणी, शासन म्हणतं की संडास मुक्त गाव असलं पाहिजे. मग आमच्या कोणत्या तरी बाईला संडासमध्ये बसायला जागा आहे का हो? पाण्याचा बोंड आहे का हो? जर संडास आहे तर पाणी हवं, म्हणून संडास बांधण्याच्या अगोदर पाण्याचा मुद्दा असला पाहिजे, तिथं बोर असला पाहिजे, तिथं पाण्याचा टाका असला पाहिजे आणि त्यानंतर संडास. पण इथं तसं झालं नाही. इथं पहिले संडास बांधले, पैशाला हडप करण्याचा प्रयत्न केला आणि बाया खुलेआम रस्त्यावर बसतात. या मोठ्या मेन रस्त्याने स्टँडवर जाणारा रस्ता पहा, चारी बाजून घाण, चारी नाल्या तुडून भरल्या, घाण की ज्याच्यामध्ये आळ्या झाल्या, बाऊल झाले, की ज्याच्यामुळे या गावावर बिमारी येऊ शकते, या गावाचा दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून मंडळी, या सन्मान्य सरपंचानं 5 वर्षाच्या काळात एक नाली उपसली नाही. कमरे इतकाले गंज केले, संडासच्या पुढे कमरे इतकाले चारी बाजूला गंज आहेत, आत पाणी नाही आणि वरून लाईट नाही. अरे आपल्या घरी संडास ज्याच्या घरी आहे त्यांना कल्पना आहे, संडास आल्याच्या नंतर माणूस काय करू शकतो, किती गडबड करावं लागती. म्हणून माता भगिनी अर्ध्या पोटी राहायला हो, की त्या संध्याकाळी जेवत नाही. काहून? त्यांना कसं रात्री बेरात्री कसं संडासमध्ये जावं, कारण साप डसल, कुत्रं चावल, भीती आणि घाण आहे त्या ठिकाणी, पाय टाकायला जागा नाहीये. एवढं दुष्परिणाम या नेतृत्वामुळे या गावाला मिळाले. म्हणून मंडळी, या गोष्टी आणि या बाबी आपण सर्व गांभीर्याने घेतल्या पाहिजे. यानंतर आपल्या गावामध्ये सार्वजनिक हिताचे जे बी काही कामं होते त्या सार्वजनिक हितामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो सोनारी रस्ता, सोनारी रस्ता आपल्या सर्व गावकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याची विहीर आहे, त्याचा ब्लिचिंग पावडर नाहीये, त्याचा ब्लिचिंग पावडर नाहीये. ब्लिचिंग पावडर कोणतं माहिती आहे का? एका सुईच्या टोकावर 1,44,000 जंतू मावतात असे संडासचे बारीक बारीक अणुरेणू सारखं पावडर आहे. मंडळी का बोलतोय इतकं मी, का बोलत असाल? कारण सोसायटीच्या बाजूला आणि इकडून दोन्ही साईडना पहा सोनारीच्या रस्त्यानं किती घाण आहे, इकडून येईल इकडून येईल, दोन्ही बाजून घाण. आणि त्या घाणीमधून आमच्या माता भगिनीला डोक्यावर हांडे घेऊन इळातून दोनदा पाणी आणायचंय. त्या पाण्यात किती जंतू जात असतील रे मित्र. का नाही लक्ष देत, का नाही डोकं घातलं, का नाही याच्याकडे गांभीर्य दिलं? मंडळी या लोकांना या गावगाड्याचा संदर्भ यांनी पाहिला नाही, फक्त सत्ता आणि सत्ता. पण माझं मत आहे सत्ता नको, सत्य हवं, सत्याच्या मागं राहण्याचं काम केलं. म्हणून माझ्या सन्मान्य संबंधित ग्रामपंचायत सर्व सदस्य या लोकांनी 7 सदस्यांनी या कामामध्ये अतिशय मोठा मला योगदान दिलं. मला सांगितलं की आपण या गावामध्ये उपोषणाचा मार्ग करा, रस्ता रोको आंदोलन करा, आम्ही गावकरी आपल्यासोबत यायला तयार आहे. म्हणून मंडळी मी आपल्या सर्वांना सूचना केल्या, मोबाईलवर पाठवलं, बोर्ड लावले, विनंती केली आणि आपल्या सर्वांना प्रत्येक वेळी बोलत राहिलो. माझे सर्व सहकारी मित्र परिवार यांनी खूप खूप मेहनत घेतली आणि या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी बोलवलं. खरोखर मी तुमचे धन्यवाद मानले पाहिजे, तुमचे आभार मानले पाहिजे. म्हणजे कोणाला वाटत असेल दिगंबर चोपडे ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी उभा होता आणि तो 33 मतां 50 मतां पडला म्हणून आग करतो आग. अरे मी आग नाही करत, मी पैदलच हो, पायीच हो, मला जीवनभर पायी राहायचंय. या गावाशी माझं नातं आहे, मला या गावाचं नातं कधीच तुटू द्यायचं नाही. माझ्या गावापेक्षा कोणीच मोठा नाही, माझं गाव मोठे, माझ्या गावातला नागरिक मोठा आहे. माझ्या गावाच्या नागरिकाच्या हर कामासाठी मी पडलो त्या दिवसापासून अतिशय उल्हास मनानं, अतिशय चांगल्या मनानं मी पुढाकार घेऊन प्रत्येकाच्या सुखात दुखात जाण्याचा प्रयत्न करतो. माझ्याकडे आलेल्या माणसाचं छोटं काम असो, मोठं काम असो, त्याचं कोणतं पोलीस स्टेशनचं असो, कोणतं सचिवचं असो, पण सचिवचं काय होत नाही हो? गावामध्ये 4-4 महिने ग्रामसेवक नाही, 5-5 महिने या गावात आरोग्य सेविका नाही. मंडळी, आपल्या गावात आरोग्य सेविका नाही. एका एका शेतकऱ्याचा एक एक लाखाची जोडी असती, एक एक लाखाची म्हैस असती, बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या. अरे किती सुंदर प्राणी की ज्याला आपल्या मुलाप्रमाणे आपण वागवतो. त्या गुराढोराची सेवा करण्यासाठी पशुसंवर्धनचा डॉक्टर या गावात नाही, या गावात नर्स नाहीये, या गावात परिचारिका नाहीये, या गावात आरोग्य सेवक नाहीये. आणि या गावात 4.5 वर्षात 4 दिवसात कोणी ग्रामसेवक दिसतोय का? ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांनी कार्य केलं नाही, ज्यांनी घाण कार्य केलं, त्यांच्या शासनाच्या वतीनं कारवाई व्हावी यासाठी माननीय जिल्हा अधिकारी, माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी, माननीय गटविकास अधिकारी, माननीय सीओ या सर्वांना निवेदनाच्या कॉप्या दिल्या की आता आपण या कामाचा प्रारंभ केला पाहिजे. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहो. मंडळी, तुमच्याकडून मला एकच अपेक्षा आहे, माझा जीव जाईल, माझं बरं होईल, माझं गांड होईल, पण मी तुमच्या गावासमोर बेमानी कधीच केली नाही, कधीच जातीपात केला नाही. आणि यानंतर सुद्धा मी तुमच्यासोबत सन्मानानं वागेल, सन्मानानं राहील. माझ्या कार्याला तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचा आभार मानतो. माझी ही ड्युटी की माझ्या गावामध्ये कोणत्याही जातीवादाचं वादग्रस्त भूमिका होऊ नये, हर जातीचा माणूस सुखानं जगावा, सन्मानाने राहावं, प्रत्येकाला चांगलं जगता यावं, ह्याच आमच्या गोष्टी आहेत. मंडळी, आपण या ठिकाणी अनेक गावात काम आहेत. राम मंदिराच्या तिकडं महादेवाच्या मंदिराजवळ प्रसादाचा कार्यक्रम असल्यामुळं प्रत्येकाला गडबड आहे, प्रत्येकाच्या मागे काम आहे, पण तुम्ही कामात काम सोडून या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर मी आता अर्धा तासात उपोषणाचा मार्ग करणार आहे. अधूनमधून माझ्या उपोषणाला योग्य वाटत असलं प्रतिसाद द्या, मला भेटत जा, वेळोवेळी या. तुमच्या या कामामध्ये मी कुठले कोपराई करणार नाही, कुठले पैशाचे बंडल घेऊन घरी उपोषण सोडणार नाही. माझ्या जोपर्यंत मागण्या होत नाही, माझ्या मागण्या 11 मागण्या, त्या 11 मागण्यापैकी पूर्ण गोष्टी झाल्या पाहिजे. मंडळी, परत एक गोष्ट राहिली, 10/5/2022 ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक मासिक मीटिंग झालीच नाही. ते काही सदस्याला माहित नाही, पण या गावामध्ये मराठा सार्वजनिक स्मशानभूमीचं जागा स्थापन करणं. मी पण मराठाच हो, मला माझ्या जातीवर खूप प्रेम आहे, पण इतरांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे. हे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतीच्या विचारातून मी शिकलो, कोणावर अन्याय करता कामा नये. आणि मंडळी, 10/5/2000च्या ठरावामध्ये 7 ठराव घेण्यात आले. 7. माझ्या एकही सदस्याला नोटीस न देता ठराव झाला कसा? प्रोसिडिंग कुठे? नोटीस बुक कुठे? सदस्याला माहिती का केली नाही? मनमानी करून सदस्यांच्या विरोधामध्ये जाऊन सरपंचांनी आणि सचिवांनी काय केलं? ठराव पारित केले खोटे, वरी पोलीस स्टेशनला दिले. आणि ज्या लोकांनी ज्या जागावर अतिक्रमण होतं ती ज्ञानेश्वर सभा दिंडे यांनी 30 वर्षापासून त्या जागेवर त्यांचं वास्तव्य होतं. त्या जागेवर त्याची 25-30 वर्षापासून वैरण काढी होती, त्यालाही एका मिनिटात आपण थांबवलं असतं. हे गाव आहे, या गाव करेल तर राव काय कराल, आपण आपल्या गावातलं कुठले काम करू शकतो. पण त्यांना कधी त्या पद्धतीची सूचना केली नाही, त्यांना कधी कळवलं नाही, त्यांना कधी बोललं नाही. आणि त्या माणसाला काय केलं, डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये तक्रार केली की आमच्या समाजभूमी स्मशानभूमी बांधकाम करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला हा माणूस आडवा येतोय, म्हणून आपण पोलीस प्रशासनाची आम्हाला मदत द्या. आणि अशी तक्रार करू एवढ्या एका दलित मागासवर्गीयावर अन्याय केला, त्याच्या पत्नीला आणि त्याला मारझोड केली. मंडळी, हे काम तर निषेधार्थ आहे. अरे कोणते प्रेमान काम झालं पाहिजे. तोही माणूस आज पण काही म्हणत नाही, उद्याही काहीच म्हणणार नाही, पण कोणी जर मार खात असेल तर कोणाची आग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणी आग होण्याचं कार्य कराल तर त्याला सुद्धा माफ केलं करायचं नाही. ह्या बी गोष्टी आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजे. आणि म्हणून हे जे काही आपले सामान्य फंड राहिलं, सामान्य फंडातले काम परस्पर अदा केले. सामान्य फंड म्हणजे काय? तुमच्या खिशातले पैसे, तुम्ही टॅक्स भरलेले पैसे, त्याला सामान्य फंड म्हणतात. ते सर्व गावाचे पैसे आपण इथं खात्यामध्ये जमा करतो, सरपंच सचिवाच्या खात्यामध्ये, आणि मग त्या पैशातून तुम्हाला लाईट लावायची, तुमच्या गावात काय काय चांगले कामं करायचे, त्या कामासाठी सामान्य फंड असतो. यांनी सामान्य फंडामध्ये काय केलं की ज्या लोकांकडे चार चार बैलाची इस्टेट आहे, ज्यांची संपत्ती वाढ लोक आहे, त्यांच्या नावाने 10,000, कोणाच्या नावाने 5,000, कोणाच्या नावाने 4,000, अशा प्रकारचे 35,000 रुपयाचे देयके काढले. मंडळी, खरोखर एक गुन्हा आहे, खरोखर गुन्हा आहे. अरे लोकांच्या घामाच्या हक्काचे पैसे, टॅक्साचे भरलेले पैसे तुम्ही आपल्या इतर कामामध्ये वापरता आणि स्वच्छ काम सोडून देता. हा गुन्हा आहे, हा आम्हाला गुन्हा वाटतो, म्हणून आम्ही हा मार्ग आखला. मंडळी, 15 वित्त आयोगाचा आराखडा ग्रामसभा न घेताच निर्माण केला. या गावात जर एक मुरमाचा खडा टाकायचा असला तर ग्रामसभाच घेतली पाहिजे. नियम.
मासिक मीटिंग घेतली पाहिजे. पण सामान्य फंडाचा गोषवारा बनवत असताना सन्मान्य सरपंच आणि त्यांची चमू यांच्या बाहेर यांनीच हा पांडा तयार केला आणि 15 वित्त आयोगाचा आराखडा यांनी निर्माण केला. 14 वित्त आयोगाचा तसाच केला. 14व्या वित्त आयोगामधून लाखो रुपयाचा, 25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केला. मंडळी, अशा प्रकारचं कार्य, सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम ते सुद्धा अशाच प्रकारे केलं. PM आवास घरकुल योजनेमध्ये विधवा डावलल्या, विधवा डावलल्या, अपंग डावलले, भूमिहीन डावलले, बेघर डावलले आणि दिले इतरांना. ज्यांना मिळाला त्याचा राग करणार नाही, त्यांचं सुद्धा त्यांना मिळालं पाहिजे. पण जो खरा बेघर आहे, जो खरा अपंग आहे, जो खरा वंचित आहे, जो कोणी बेघर झालेला माणूस आहे त्याला राहायला जागा नाही, अपुरी जागा आहे. अरे अशा मान्य सन्मान्य व्यक्तीला माणूस म्हणून आपण मदत केली पाहिजे. श्रीमंतापेक्षा गरिबांना मदत करा, हाच कायदा आहे. आणि कायद्यामध्ये अनुक्रमांकवारी करायचं असतं. 1 नंबर, 2 नंबर, 500 नंबर असतील तर शेवट 500 होईल, दुसरा ठराव करता कामा नाही. हा प्रोसेस आहे, ही प्रोसेस. म्हणून मंडळी, या लोकांनी कुठल्याही प्रकारचं अनेक 4-5 शौचालय बांधले, त्या शौचालयाला पाण्यावाचून बंद पाडलं. म्हणून मला सीओ साहेब, माननीय गटविकास अधिकारी यांना या प्रश्नातून सांगायचं, यांना कळवायचं की माझ्या गावामध्ये 5 संडास आहेत, त्या 5 संडासची डागडुजी, त्याची दुरुस्ती, प्रत्येक संडासवर बोर, 1000 लिटरचं पाण्याचं टाकं हे झालं पाहिजे. आणि 35-50 लाख रुपये जे आहेत ना ते इतर रस्त्या फस्त्यात जाण्यापेक्षा आमच्या माता भगिनीला ज्या ठिकाणी संडास आहे त्या संडासच्या ठिकाणी बोर झाला पाहिजे, पाण्याचं टाकं झालं पाहिजे की जेणेकरून पाणी आहे त्यामुळे सर्व दुरुस्ती होईल, संडासमध्ये घाण होणार नाही, लोकांचं आरोग्य सुखी होईल. ह्या आमच्या मनोकामना आहेत मंडळी. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 2 मध्ये संडासचं युनिट घेतलं, ते इथलं इस्टिमेट ठराव इकडला बनवला आणि वार्ड क्रमांक 1 मध्ये संडास बांधला. अरे ज्या ठिकाणी ठराव केला तिथंच बांधावं लागतो, यांनी इकडे का बांधला रे बाबा?
का बांधला? आणि तो बांधल्यामुळं या लोकांना संडासला अडचणी झाल्या. या माझ्या दलित मागासवर्गीय दोन वर्ग, अनेक जातीपातीचे मुस्लिम फकीर मंडळी तिकडली, या सर्वांना संडासला जागा नाहीये. आणि म्हणून या 15व्या वित्त आयोगातल्या पैशातून माझ्या मागासवर्गीय लोकांना तिकडे दोन संडासचे एक तरी किमान संडासचं विलीन झालं पाहिजे, दोन माणसाचे आणि एक स्त्रीचं, साऱ्या गोष्टी झाल्या पाहिजे. त्या ठिकाणी पाण्याचा बोर असला पाहिजे, पहिले पाण्याचा बोर नंतर संडास, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्या ठिकाणी लाईट नाहीये आणि चारी पाचही संडासवर एक मर्क्युरी लाईट लागला पाहिजे की जेणेकरून माझ्या गावातली एक माता भगिनी दुःखी होणार नाही, तिला कोणत्याही त्रासाला तोंड द्यायची पाळी येणार नाही. म्हणून या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्या. आम्ही सांगतोय, या विचाराला तुम्ही अनुमती दिली त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, तुमचे आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, अशाच प्रकारचा प्रेम राहू द्या. माझ्याकडून काही कुठले चूक, माझ्या 10 दिवस लागो, 5 दिवस लागो, मी मेलो तरी या ठिकाणी चालेल. माझ्या माती सावडायला तुम्ही सफन लोक, तरी मी माझं उपोषण सोडत नाहीये. मला माझ्या या बोर्डातल्या सबल मागण्या, सरपंचावर कारवाई जोपर्यंत होत नाही, सचिव निलंबित होत नाही. अरे सचिन काय केलं माहिती आहे का तुम्हाला? अरे आम्ही तक्रारी केल्या म्हणून सचिवाने काय केलं माहित आहे का? सचिवाने 4 महिन्यापूर्वी आपल्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा म्हणजे स्वेच्छा निवृत्ती केली. स्वेच्छा निवृत्ती का घेतली? अरे आम्ही लोकांनी, माझ्या सर्व सदस्य बहादरांनी अर्ज केला, त्यांच्या विरोधात तक्रारी केल्या, म्हणून आम्ही लोकांनी त्यांच्या सीओला बोललो, बीडीओला बोललो आणि मग त्याला वाटलं आता आपण सस्पेंड होतो, आता आपण निलंबित होतो, आता आपला भ्रष्टाचार उघडा पडतो, म्हणून राजीनामा दिला, स्वेच्छा निवृत्ती केली. म्हणून जो राजीनामा जरी दिला असेल, स्वइच्छा निवृत्तीचा अर्ज जरी दिला असेल, पण शासनाचा नियम आहे, कोण होता पदावर त्याने आपल्या घरादाराला कुलूप लावून त्याची बोजा भरावा लागेल, कोर्टात पैसे भरावा लागेल, त्यानं भ्रष्टाचार केला त्याला तोंड द्यावा लागेल. म्हणून सचिवाचं याच्यानंतरचं 20 वर्ष जोवर तो जगतो तोपर्यंतचं संपूर्ण पेन्शन, याचं संपूर्ण पेन्शन हे त्याच्यामध्ये हे सर्व पेन्शन त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पैसे भरण्यासाठी काम येणार आहे. त्यासाठी आमची मागणी आहे, जोपर्यंत सरपंच सचिवावर कारवाई नाही, मध्यवर्ती लोकांनी ज्यांनी यांचं काम करण्यास आम्हाला विरोध केला, आमचा राग केला, आमच्या अर्जाचा विचार केला नाही, अशा अधिकाऱ्याचा, सरपंचाचा आणि या सचिवाचा खऱ्या अर्थानं राजकारण म्हणून नाही, यांनी केलेल्या चुकीचं काम म्हणून मी निषेध करतो, आपल्या सर्वांच्या वतीने निषेध करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.